गुलाबजामुन.
करा, चला घ्या. ऐक, पडशील. कर, कसे करायचे?
हाय, हॅलो, नमस्कार. आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कशावरती आहे हे कळलंच असेल. आजचा व्हिडिओ हा आहे की साडी गोंडे. पण त्याआधी हे बघा, हे चिमुकले हात कसे पटापटा कामं करतात. पण ज्या वेळेला करायचे असतात ना त्यावेळेला खरंच करावेसे वाटत नाहीत. पण ज्यावेळेस हे असे छोटेसे असतात ना त्यावेळेस त्यांना प्रत्येक काम सगळ्यात आधी करायचं असतं आणि सगळ्यांच्या पुढे होऊन करायचं असतं. तशीच माझी ही चिमुकली, कुठलंही घरातलं काम असू द्यावं, ही प्रत्येक कामाला पहिल्यांदा असणार म्हणजे असणारच तिथे. इवन साधी साफसफाई असू द्या, मी करते मम्मा, हे मी करू का मम्मा, ते मी करू का, असं तर प्रत्येकाच्याच मुली करतातच. पण प्रत्येकाला कसं असतं ना, आपल्या आपल्या लेकराचं जरा जास्तच कौतुक असतं. त्याच पद्धतीनं मला पण हिचं खूप कौतुक वाटतं. आणि खरंच देवाला ना इतकं म्हणजे हिच्याकडं पाहिलं की मला असं कित्येक वेळा असं thank you म्हणावंसं वाटतं, कारण माझ्या पदरी अशी छानशी गोंडस आणि गोड मुलगी घातली त्याबद्दल. आणि म्हणजे मला खरंच मुलीची खूप जास्त हौस होती आणि खूप जास्त त्याच्याबद्दल म्हणजे मुलगी असायलाच पाहिजे असं वाटत होतं. आणि देवानी खरोखरच मला अशी छानशी मुलगी दिली. आणि हे गुलाबजामुन करायचे होते. मग मला म्हटली मला करायचेत, मला करायचेत. मग तिने शेवटी फायनली ते घेतलंच आणि बसली गोल गोल करत. आणि खरंच करू द्यायचं बरं का लेकरांना. केल्याने कसं होतं त्यांचं थोडंसं त्यांना कळतं पण काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, आणि प्रयत्न करतात ते. प्रयत्न करू द्यायचे. बघा हे असे करून ठेवले तिने, थोडेफार जमले, थोडे लहान मोठे असे करत करत तिनं कसे तरी ते बनवतच होती. तर हे बघा, हे आहे पॅकेटचं, म्हणजे आपण जे रेडीमेड पॅकेट आणतो ना, तर ते पॅकेट जे होतं ना पीठ, तर ते एकदम असं रबरसारखं थोडंसं वेगळंच लागत होतं. बरेच दिवस झालं आणून ठेवलं होतं, मग म्हटलं ते पण करून घेऊ. आणि हे आहे ते प्युअर खवा, घरचा खवा. पप्पा आले होते, त्यांनी घर खवा घेऊन आले, कारण म्हटले लेकरं खातात म्हणून लेकरांना करून दे. आणि हे पॅकेटचं असं रबरसारखं वाटत होतं आणि घरच्या खव्याचं ते प्युअर, ते प्युअरच असतं म्हणा, पण मला थोडंसं वेगळं वाटलं आणि म्हटलं पण आता आणूनच ठेवलं आहे तर करूया. तर हिचं इतकं चाललं होतं ना शेवटपर्यंत, ती मी जोपर्यंत करत होते ना तोपर्यंत ती वाकडे तिकडे कसले चपटे हे ते करतच होती आणि म्हणायची तुझ्यापेक्षा माझे गुलाबजामुन असे आलेत, छान आलेत हे. तर चला आता सुरुवात करूया आपले साडी गोंडे.
तर हे बघा, लगेच हा आला दुसरा <laughs> म्हणजे आरुष. तर त्याचं चाललं होतं, मी हे असं का करते हे तुम्हाला कळेलच, पण मला म्हणे मम्मा आधी मला करू दे करू दे, कारण नुसताच बसला होता, असाच धिंगाणा करत होते दोघं. मम्मा ठीक आहे म्हटलं कर, तेवढंच त्याला पण थोडंसं नवीन काहीतरी. आणि मग मी असं तांब्यामध्ये ना तो जो गोंड्याचा रीळ असतो ना तर तो टाकला होता. ते बघा त्याच्या हातामध्ये आहेच आहे तांब्या, आणि त्या तांब्यामध्ये टाकून एक दरवाजाच्या साईडला बांधलं होतं आणि जो इकडे गॅलरीचा दरवाजा आहे ना त्या साईडला. तर हे असं का करते, एकदाच जर असं करून घेतलं ना तर गोंडे करायला खूप सोपं आणि पटापट होतात. हे करायला फार तर तुम्हाला वाटेल की आता किती वेळ हे चकरा मारत बसायच्या, तर काही नाही, 5 ते 10 मिनिट लागतात हार्डली. आणि मला जवळपास हे साडी गोंडे करायला एक 1.5 रीळ लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं बघा हे मी करून घेतलं पूर्ण, कारण असं जाड थोडासा बंच केला का. आणि विशेष म्हणजे याची सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे जर असं करून घेतलं तुम्ही एकदम तर काय होतं ना, सगळे गोंडे सारखे येतात आणि प्रत्येक वेळेला काउंटिंग करत बसायची गरज पडत नाही. कारण जो आपण हा धागा असं तयार करणार आहोत ना तर त्याच्यामध्ये सगळे थ्रेड सेमच राहणार आहेत. कारण दरवेळेला मी आधी एकदा म्हणजे आधी कशी करायची की रायटिंग पॅड किंवा एखादा असा जाड पुठ्ठा वगैरे नोटबुक वगैरे त्याच्यावरती राऊंड राऊंड करायचे, मग प्रत्येक वेळेस काउंट करायचं, मग कधी विसरतं कधी काय होतं असं, मग त्यापेक्षा लहान मोठे गोंडे होतात. तर असंच या पद्धतीनं जर करून घेतलं ना तर अजिबात लहान मोठे होत नाहीत, सगळे गोंडे एकसारखे होतात आणि रीळ पण वाया जात नाही. त्या तसं केलं की काय होतं, थोडंफार खालीवरी होतं आणि प्रत्येक वेळेस ते सेम करण्यामध्ये ना ते धागा जो आहे ना तर तो पण थोडाफार खालून कट केल्यामुळे बराच वाया जातो. मग हे असं केल्याने काय होतं, एकसारखं राहतं आणि प्रत्येक वेळेस मोजून घ्या किंवा जर अंदाज येत असेल तर अंदाजे करा, पण शक्यतो मोजून घ्यायला काय 1-2 सेकंद लागतात फक्त. आपल्याजवळ टेप ठेवायचा, मेजरिंग टेप किंवा स्केल ठेवा आणि त्याच्या साह्याने फक्त हे असं दोऱ्याने जर त्याला करून घेतलं का लगेचच तिथल्या तिथे मोजून बघायचं. तर बघा एक मध्ये थोडंसं एक 1.5 इंचाचा गोंडा केलाय मी हा, तर 1.5 ते 1.75 पर्यंत ठेवा आणि त्याच्यामध्ये ना सुई दोऱ्याने त्याला शिवून घ्या, म्हणजे एक धागा टाका टाकल्यासारखं करून घ्या. आणि मग त्याच्यानंतर आपण ते त्याला वरती कॅप घालणार आहोत. मग ते जेव्हा करता त्यावेळेस फोल्ड करा त्याला आणि मोजून घ्या, स्केलनी मोजा किंवा टेपनी मोजा. तर या अशा पद्धतीनं शिवून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडनी जी गोंड्याची कॅप असते तर ती कॅप घालायची किंवा मग तुम्ही जे काही गोंड्यासाठी यूज करणार आहात तर तशा पद्धतीनं ते घालून घ्यायचं. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता आणि खरंच घरच्या घरी होतात, काही अवघड नाहीये. करून पाहायचं, कुठलीही गोष्ट करून पाहिली का की सोपीच वाटते, आधी फक्त अवघड वाटतं. आणि आजकाल गोंडे करायला पण भरपूर पैसे घेतात, पण खूप गोष्टी आपल्याला यूट्यूबमुळं सोप्या झालेल्या आहेत, तर त्यामुळे बघू शकता हे. तर हे अशा पद्धतीनं ही कॅप मी घातली याच्यावरती. आणि जे मनी यूज करणार आहोत किंवा मग जे काही यूज करणार आहात. तर बघा, हे गोंडे घालून जवळपास आपला कॅप घालून 1.75 इंच ते 1.5 इंचापर्यंत आपला गोंडा तयार झालेला आहे. तर हे दुसरा गोंडा बघू शकता, याच्यामध्ये असं फोल्ड करायचं आणि हे मोजून घ्यायचं आणि नंतर जे एक्स्ट्राचे थ्रेड आहेत ते कट करून घ्यायचे. कट केले की मग ते कसं बरोबर एकसारखे राहतात आणि जो आपला कट झालेला थ्रेड आहे तो पण एक सोबत राहतो, खालीवरी होत नाही. सेकंड टाइम ज्यावेळेस दुसरा गोंडा करायचा आहे त्यावेळेस डायरेक्ट तुम्ही ते दोऱ्याने शिवून ते फोल्ड करून तितक्यापर्यंत कट करू शकता. अजिबात थ्रेड वाया जात नाही. त्यामुळे हे अशा लांब थ्रेड करून घ्यायचे आणि मग ते करायला पण सोपं पडतं. आणि त्यातली त्यात जर मोठ्या सुईनी करणार असाल वेगळ्या पद्धतीनं कॅप वगैरे न यूज करता तर त्याला पण सोपं पडतं, पटापट होतात. तर अशा पद्धतीनं मी 2 कॅप घातली आणि नंतर 2 मणी घातले. तर 2 गोंड्याच्या मध्ये 1 इंचाचं डिस्टन्स ठेवलेलं आहे आणि खालच्या साईडनी सुई जिथं पिको केलेला असतो तर खालच्या साईडनी सुई वरती करायची. शक्यतो साडीचा मॅचिंगच धागा वापरा, म्हणजे कसा थोडाफार जरी धागा दिसला तरी तो धागा तो ओळखून येत नाही आणि दिसायला पण चांगलं दिसतं, फिनिशिंगमध्ये दिसतं. तर हे खाली 2 मणी घातले आणि वरी जे आहे ते आपल्याला ट्रँगलसारखे 3 मणी लावायचे आहेत. तर मग सर्वप्रथम एक मणी सुईमध्ये ओवला दोऱ्यात आणि तो वरच्या साईडनी सुई दोरा आतमध्ये घालून खालच्या साईडनी सुई अशी काढून घेतली, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता. आणि जे तिथं अजून एखादा टाका टाकून घ्यायचा, म्हणजे ते मणी आहे ते लूज पडणार नाही, व्यवस्थित फिट बसेल. आणि तिथं खालच्या एक मणीच्या मध्ये दोन मणी आडवे लावायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. सोपं असतं, <laughs> फक्त करून बघायचं. आणि कोण काय सगळं आधीच गोष्टी शिकत नाही, केल्यावर शिकतंच. आणि काय थोडंफार इकडे तिकडे होईल, याच्यामध्ये काय फिटिंगचा वगैरे तर विषय नसतोच की ड्रेसला ब्लाऊजला वगैरे जसं असतं तसं. तर थोडंफार होईल, खालीवरी होईल किंवा कमी जास्त होईल, एवढं काही अवघड नसतं हे. आणि आजकाल साडी गोंड्यांचा खरंच खूप जास्त ट्रेंड आहे आणि खरंच साडी खूप जास्त छान दिसते गोंडे लावल्यावरती. तर ह्या साडी गोंड्याला किती पैसे घेतले पाहिजेत हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि बघा, हे अशा पद्धतीनं मी 2 मणी लावून घेतले आणि मग एक मणी साईडहून मध्ये घ्यायचा आणि सेंटरमधून सुई आतमध्ये खालच्या साईडने काढायची आणि अशा पद्धतीनं खालच्या साईडने त्याला फिट्ट करायचं. म्हणजे आपण जसं दोरा तोडायच्या वेळेला करतो, गाठ वगैरे देतो ना, त्या साईडनी फक्त खालच्या साईडनी करायचं, म्हणजे दोरा जरी थोडाफार राहिला तरी ते दिसून येत नाही. आणि मग ते दोन जे सुरुवातीला 2 मणी घातले होते त्याच्या मण्यांच्या मधून गोंड्याच्या तिकडे सुई काढायची आणि तिथे दोरा कट करायचा, साडीच्या तिथे दोरा कट करायचा नाही. हे अशा पद्धतीनं.
बघू शकता. तर बघा, हे साडी गोंडे जर आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.
की जेव्हा बॉल अचानक चिकूकडे जातो तो कसा पटकन पकडतो.